Audio Jungle.
The Bha Ghumare public school Beed येथे स्पर्धा परीक्षा बक्षीस वितरण, पालक मेळावा व वाघाची मावशी या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीराजे शिक्षण प्रसारक मंडळ पारगाव घुमरा संचालित the Ba Ghumare public school Beed येथील प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मान्यवरांचे कुंकुम तिलक करून स्वागत करण्यात आले. या स्वागतासाठी कुमारी घोडके ईश्वरी, कुमारी बोबडे विश्वजा या उपस्थित होत्या. यानंतर शाळेतील शिक्षिका अडागळे मॅडम यांनी बसवलेल्या स्वागतगीताने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. स्वागतगीतानंतर शिक्षण महर्षी स्वर्गीय द बा घुमरे उर्फ तात्या यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाचे मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संपादक माननीय राहुल पाटील उद्घाटक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माननीय प्राध्यापक सुरेशजी नवले साहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ कवी तथा साहित्यिक लातूर माननीय भारत सातपुते साहेब उपस्थित होते. सोबतच मराठीचे शिलेदार प्रशासनाचे सहप्रशासक कविवर्य संग्राम कुमठेकर, माननीय विलासजी बडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य बीड, भानुदासजी दा जाधव साहेब, चार्टर्ड अकाउंटंट बीड, गंगाधर काळकुटे साहेब, संपादक दैनिक सूर्योदय जिल्हा बीड, उत्तम पवार साहेब, ज्येष्ठ शिक्षक नेते तथा सचिव शिक्षण संस्था महामंडळ बीड, सुदामराव शिंदे साहेब, संस्थापक सदस्य मराठवाडा शिक्षक संघ, कल्याणराव मागबारे साहेब, माजी कार्याध्यक्ष मराठवाडा शिक्षक संघ, माननीय मोहनराव सिरसाट साहेब, अध्यक्ष चक्रधर शिक्षण व समाज प्रबोधन मंडळ, सुभाषराव पवळ साहेब, सचिव समर्थ शिक्षक प्रसारक मंडळ गेवराई जिल्हा बीड, श्री गणेश वाघ, अध्यक्ष शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळ बीड, तसेच वाघाची मावशी या बालकाव्य संग्रहाच्या कवयित्री लेखिका शर्मिलाताई देशमुख घुमरे आणि माननीय दीपकदादा घुमरे, जिल्हा अध्यक्ष तथा विभागीय सहकार्यवाह, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ छत्रपती संभाजीनगर हे प्रामुख्याने उपस्थित होते. दीप प्रज्वलनानंतर मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर संस्थेचे सचिव आदरणीय दीपकदादा घुमरे, जिल्हाध्यक्ष तथा विभागीय सहकार्यवाह, महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळ छत्रपती संभाजीनगर यांनी आपल्या संस्थेची उद्दिष्टे व ध्येय धोरणे तसेच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होतो याबाबत आपल्या प्रास्ताविकातून उपस्थितांना माहिती दिली. त्यानंतर शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती शाळेतील विद्यार्थी सिद्धार्थ पवार इयत्ता सहावी, कुमारी ऋतुजा लांडे या दोन्ही विद्यार्थिनीने आपल्या मनोगतातून व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्या मनोगतानंतर सुदामरावजी शिंदे साहेब, संस्थापक सदस्य, मराठवाडा शिक्षक संघ यांनी आदरणीय स्वर्गीय द बा घुमरे उर्फ तात्या यांच्या सोबत घालवलेले संघर्षमय क्षण तसेच शिक्षकांसाठी तयार केलेल्या चळवळीत कशा प्रकारे काम केले किंवा तो काळ कसा होता याबद्दल त्यांचा तात्यासोबत असलेला जिव्हाळा त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. यानंतर मराठवाड्यातील प्रसिद्ध कवयित्री शर्मिला देशमुख घुमरे यांच्या या वळणावर या पहिल्या कविता संग्रहानंतर आज या व्यासपीठावर त्यांचा वाघाची मावशी हा बालकाव्य संग्रह याचे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. प्रकाशनानंतर मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संपादक राहुल पाटील यांनी मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्थेतर्फे कवयित्री शर्मिला देशमुख यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. यानंतर कवयित्री शर्मिला देशमुख यांनी आपले कविता संग्रहाबद्दलचे मनोगत व्यक्त केले. तसेच स्वर्गीय द बा घुमरे यांना हा काव्यसंग्रह समर्पित केल्याचे या प्रसंगी त्यांनी सांगितले. आणि विशेष बाब म्हणजे की अवघड काव्यप्रकार हा सुलभ कसा होईल किंवा मुलांनी काव्यलेखनाकडे कसे वळता येईल या प्रसंगीही त्यांनी मार्गदर्शन केले. यानंतर ज्येष्ठ कवी व साहित्यिक भारत सातपुते यांनीही आपल्या वाणीतून उपस्थित पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल पाटील यांनी आपल्या मनोगतातून बालकवी कसे तयार होतील किंवा वाचन संस्कृती कशी जोपासता येईल यावर प्रकाश टाकला. यानंतर संस्थेच्या वतीने शिष्यवृत्ती, एन एम एस एस स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस चा बक्षीस वितरण समारोह सुरू करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद परीक्षा पुणे आयोजित पूर्व उच्च माध्यमिक इयत्ता पाचवीमध्ये शिष्यवृत्ती प्राप्त झालेल्यांचा या प्रसंगी ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये इयत्ता पाचवीची मयुरी येडे, श्रीराज घोडके, शुभम राऊत, श्रीकांत सिंघन, आराध्या गोरे, श्रावणी शिंदे, पियुष सिंघन, ईश्वरी लोंढे, मिथिलेश थेटे, उदयन काळे, सुजल माने. इयत्ता आठवीत श्रावणी काळे, अश्विनी नाईकवाडे, सत्यम रसाळ, रिया नाईक, ऋतुजा जाधव, साक्षी पैठणे. तसेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयोजित आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच एन एम एम एस दोन हजार तेवीस चोवीस साठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांनाही सन्मानित करण्यात आले. यामध्ये अश्विनी नाईकवाडे, श्रावणी काळे, सुजल घुगे, ऋतुजा जाधव, सत्यम रसाळ, वेदांत गव्हाणे, नंदिनी अंकुशे, शिवसागर राऊत, श्रावणी सटाले यांना स्वर्गीय द बा घुमरे तात्या यांच्या जयंतीनिमित्त दिनांक अकरा दोन दोन हजार रोजी आयोजित केलेल्या भव्य जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा बक्षीस वितरण समारोहात चे स्वरूप जे होते म्हणजेच स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक हे सुद्धा या प्रसंगी देण्यात आले. त्यामध्ये विपुल नानासाहेब मस्के, चंपावती विद्यालय बीड याने उत्कृष्ट वक्तृत्व करून प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल त्याला स्मृतिचिन्ह व रोख पाच हजार शंभर रुपयाचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सोबतच आतार शौ शोएब शौकत, कालिकादेवी माध्यमिक विद्यालय शिरूर कासार याने उत्कृष्ट वक्तृत्व करून द्वितीय क्रमांक पटकावला. याबद्दल त्यास मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक चार हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. सोबतच कुमारी नम्रता तांबे, चंपावती विद्यालय बीड हिने उत्कृष्ट वक्तृत्व करून तृतीय क्रमांक प्राप्त केला. त्याबद्दल तिला स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक तीन हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. सोबतच कुमारी शेख आलिया शेख नूर, गोरक्षनाथ माध्यमिक विद्यालय ढेकणमोहा हिने उत्कृष्ट वक्तृत्व करून उत्तेजनार्थ क्रमांक मिळविल्याबद्दल तिलाही स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक एक हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. तसेच कुमारी श्रावणी सटाले, द बा घुमरे पब्लिक स्कूल बीड हिने उत्कृष्ट वक्तृत्व करून उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. तिलाही स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक एक हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. स्वर्गीय द बा घुमरे उर्फ तात्या यांच्या जयंतीनिमित्त दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या भव्य जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम पारितोषिक शोएब शौकत अत्तार, शाळा कालिकादेवी विद्यालय शिरूर कासार, तालुका जिल्हा बीड याला स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक पाच हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. याचा प्रयोगाचा विषय होता सौर ऊर्जेवर चालणारे स्वच्छता यंत्र. सोबतच द्वितीय पारितोषिक विभागून कृष्णा शिंदे, सुजल घुगे, शुभम वाघमारे, साईराज कदम, आदर्श खुरणे, शाळा द बा घुमरे पब्लिक स्कूल बीड यांनाही स्मृतिचिन्ह तीन हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. यांचा प्रयोगाचा विषय होता नैसर्गिक शेती व सांडपाण्याचे नियोजन. सोबतच तृतीय पारितोषिक अथर्व शिंदे, महेश तौर, शारदा विद्या मंदिर गेवराई यांना स्मृतिचिन्ह व दोन हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. यांच्या प्रयोगाचा विषय होता इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग स्टेशन. या स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ म्हणून ओमराज नागरगोजे, शिवम खाडे, अंशुल देशमुख, भामेश्वर विद्यालय पाटोदा यांना स्मृतिचिन्ह व एक हजार शंभर रुपये देऊन गौरवण्यात आले. प्रयोगाचा विषय होता होलोग्राम.
यानंतर राष्ट्रीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. धुळे येथे महाराष्ट्र नेटबॉल असोसिएशन व धुळे जिल्हा नेटबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या नेटबॉल सब ज्युनियर राज्यस्तरीय स्पर्धेत शाळेतील विद्यार्थिनीने तृतीय क्रमांक प्राप्त केल्याबद्दल कुमारी तनुजा हाडोळे नेटबॉल स्पर्धेत राष्ट्रीय पातळीवर सहभाग व राज्य पातळीवर तिसरा क्रमांक मिळाल्याबद्दल तिला स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सोबतच गौरी राऊत हिचा राज्य पातळीवर तिसरा क्रमांक आल्याबद्दल तिलाही स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच श्रावणी मुळे हिलाही राज्य पातळीवर तृतीय क्रमांक मिळाल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावर्षीचा बेस्ट स्टुडंट अवॉर्ड शंभर टक्के उपस्थिती, शिस्त, अभ्यास, स्पर्धा परीक्षेतील कामगिरी इत्यादी बाबीमध्ये उत्कृष्ट असणारी शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रुती भाऊसाहेब घुगे हिला यावर्षीचा बेस्ट स्टुडंट अवॉर्ड देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयोजित पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेपूर्वी इयत्ता पाचवी सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी विशेष तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेपूर्वी घेतल्या जाणाऱ्या शेवटच्या पंधरा सराव परीक्षेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास प्रतिदिन एक हजार रुपये प्रोत्साहनपर पारितोषिक छत्रपती संभाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय दीपकदादा घुमरे साहेब यांनी संस्थेच्या वतीने जाहीर केले होते. पारितोषिक पारितोषिकाचा उद्देश जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करावी हा होता. यामध्ये सागर घोडके अकरा दिवस प्रथम आल्याबद्दल त्यास रुपये अकरा हजाराचे रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यानंतर नरेश बच्चेवाड यांनी दोन दिवस प्रथम आल्याबद्दल त्याला दोन हजार रुपयाचे पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तर यशस्वी एडे हे एक दिवस प्रथम आल्याबद्दल तिला एक हजार रुपयाचे पारितोषिक देण्यात आले. पृथ्वीराज मस्के हा एक दिवस प्रथम आल्याबद्दल त्यालाही एक हजार रुपयाचे रोख पारितोषिक देण्यात आले. सोबतच महाराष्ट्र राज्य परिषद पुणे आयोजित पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी यामध्ये आशिष किसन घोडके अकरा दिवस प्रथम आल्याबद्दल त्यास अकरा हजार रुपयाचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तर आदर्श पोपळे चार दिवस प्रथम आल्याबद्दल त्याला रोख चार हजार रुपये पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर आजच्या प्रकाशन सोहळा तसेच बक्षीस वितरण समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुरेशजी नवले साहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना तसेच पालकांना आपल्या वाणीतून मार्गदर्शन केले. ते आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की मुलांचा अभ्यास हा अधिकाधिक सक्षम करण्यासाठी किंवा अभ्यासाची गती वाढवण्यासाठी मुलांना क्रीडांगणावर खेळायला सोडले पाहिजे, कारण जोपर्यंत शरीर बळकट होणार नाही तोपर्यंत अभ्यासास चालना मिळणार नाही. या प्रकारे अधिकाधिक सक्षम विद्यार्थी कसा तयार होईल, उपस्थित पालकांना या संदर्भात त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यानंतर आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मुख्य संपादक राहुल पाटील, बिनधास्त न्यूजसाठी बीड.